आता हसाल, पण काळ आलाय, काळ आलाय. एक सदाचार गेला, दोन सत्य गेलं, दोन झाले बरं का. तीन पोरानं बंगला बांधला आणि बाप जिन्यात झोपला, गारठून मेला आणि पोरानं बंगल्याला नाव दिलं दादांची कृपा. दादा जिन्यातूनच नदीवर गेले, दादा बंगल्यात आलेच नाही, पण बंगल्याला नाव काय दिलंय? दादांची कृपा. जमीन विकली, ट्रक घेतली आणि तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधार विकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं वडून नेली, मग यानं लिहिलं नादच खुळा. हा, आणि ट्रकवर सगळं गबाळ लिहिलं, घरातलं वंटी वंटी संटी फंटी गुंटी, आणि त्याच्या खाली लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने. बाकीचा विचार घरी केल्यावर का. दया गेली. किती झाले? तीन. चार, तप गेलं, तप राहिलं नाही. विशिष्ट साधू विशिष्टच तप करू शकतात, नाही तर तप करण्याची आपली ताकद संपली. किती झाले? पाच, जमिनीतलं पाणी गेलं. सहा, माणसांमधलं प्रेम गेलं, प्रेम राहिलं नाही. आता थोरल्याच्या पोराचं लग्न मोडाय धाकट्याला दीड हजार रुपये खर्च आला. भावानं जमीन विकली, ए भावानं जमीन विकली आणि बहिणीनं नोट बहिणीनं भावावर दावा लावला. भाऊ नोटाचा बंडल दरवाजात घेऊन उभा राहिला. भावाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा आल्या. मला सगळं आहे पण राखी बांधायला बहीण नाही. भावानं नोटाचा बंडल पुढे केला, बहिणीनं घेतला, निघून गेली. जगातले रक्ताचे नाते संपले, संपले रक्ताचे नाते. या जगात रक्ताचे नाते राहिले नाहीत. हे फक्त झाकली सव्वा लाखाची, नाही तर काय नाही. आम्ही तुम्हाला सांगतो ना, आम्हीच आमच्या बापाच्या कानफाटीत मारायची आणि तुम्हाला सांगायचं पितृदेव भव. हो, माणसामधलं प्रेम गेलं. आज कीर्तनात माझ्यासमोर एवढे बसलेले माणसं आहेत ना, पहिल्या दिवशी तुमचे पडदे बिडदे सोडावं लागले. एवढे माणसं आहेत ना, तुम्ही मायापुढे आत्ता बसलेली माणसं कबूल व्हा. तुमच्यापैकी पन्नास टक्के लोक आज आईशी बोलत नाहीत. आत्ता कीर्तनात बसलेल्यापैकी तुमच्या आईशी तुम्ही पन्नास टक्के लोक बोलत नाहीत. खोटं बोलाल ना तर हे तुमचं शेवटचं कीर्तन. तुम्ही दोन हजार चौदा पाहू शकत नाही. आता बसलेले मला माणसं सांगा, ए तुम्ही आईशी बोला नाही तर बोलू नका. काय पाप केलं तिने आयुष्यात?
मग तुम्हाला तुम तिचं प्रेम कमी झालं का? अरे तिनं सात दहावीला होता नालायका तू, ती शाळेपर्यंत डबा घेऊन आली, रात्रीची भाजी सकाळी गरम केली. अरे तुम्हाला आईशी बोलायचं नाही तर बोलू नका. तीच आई सकाळी ओट्यावर बसते आणि मुलाच्या घराकडे बघते. मुलगा दिसला की तिच्या गालावर खड्डा पडतो आणि ती खळकण हसते आणि म्हणते, मेला नाही ना बोलत, सुखीत आहे ना, याला प्रेम म्हणतात. मग सांगा मला महिला मंडळ, आता एका वाक्यात तुम्हाला लय राग येतो बोललो. हा लोक म्हणते बा इंदुरीकर महिलांना लय बोलवतो. हा फक्त मला एक सांगा महिला मंडळ, तुमच्या पोराला गुरुजीनं मारलेलं तुम्ही सहन केलं का? नाही, नाही केलं ना. मग तुमचा नवरा त्याच्या आईशी बोलत नाही याचं तुम्हाला काहीच वाटलं नाही का? त्याला बोलायचं बंद कोणी केलंय? हा? आज त्या बिचाऱ्या माऊलीनं रात्रीची भाजी, एक वाक्य सांगा महिलांना, ए जगातल्या एकाही देवाच्या पाया पडू नका. म्हातारपणापर्यंत सासू सासऱ्याला घरात सुखानं मरू द्या याच्यासारखा परमार्थ नाही. हा कशाला गुरुवार गुरुवार संपले का?
संपले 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 संपले.
संपले ना? राहिले असतील दोन तर करा अजून. चार चार गुरुवार करतील, सासरा बिन भाकरीचा मारी ती आहे रे पंडित, है ना का रे तो परमार्थ? खरं बोलणं म्हणजे आणि ते काय झालंय महाराज आता महिलांच्या बाबतीत सरकार त्यांच्या बाजूनं, कायदा त्यांच्या बाजूनं, बाजू त्यांच्या बाजूनं, न्याय त्यांच्या बाजूनं, गड्यांना काही किंमतच नाही हो. हा आता मला सांगा महाराज, या सगळे अन्याय त्यांच्यावरच होते का? आपल्यावर अन्याय होत नाही का काही? तुम्ही पहा महाराज, तुम्ही बारीक अभ्यास करा, सगळं कोणाकडे आहे? कायदा कोणाच्या बाजूनं? महिलांच्या. न्याय कोणाला मिळतो? महिलांना. अन्याय कोणावर केला जातो म्हणे? महिलांवर. आता तुम्ही मला एवढे सांगा महाराज, आपल्यावर अन्यायच नाही होत का? मग सांगायचं कोणाला? आपण घ्यायचं औषध, जासाच कंटाळून आत्महत्या.
आत्महत्या.
म्हणजे आमच्यावर अन्यायच होत नाही का काही? आम्ही पाच वाक्य ऐकतो, माणसं आयुष्यात पाच वाक्य बायकोचं ऐकतात महाराज. लग्नाच्या पहिल्या वर्षी बायको नवऱ्याला म्हणत असते, अहो ऐकलत का? पहिल्या वर्षी. अहो ऐकलत का? पहिल्या वर्षी. बंटीचे पप्पा
दुसरं
दुसऱ्या वर्षी. मी येऊ तिकडे का तुम्ही येता इकडं?
तिसरं युवाई
तिसऱ्या वर्षी. कान फुटले का? चौथ्या वर्षी. बंटी तुझ्या पप्पांमध्ये गाढवात काही फरक नाही. सहाव्या वर्षी आपण चाललो दिंडीत ज्ञानबा तुकाराम. मग आता काय करा?
युवाई
काय नाही, आता उगाच तुम्ही मी महाराज खरं सांगू का, तुम्ही मी उगाच कोडगाय म्हणून त्याच घरी मुक्कामाला जातो, नाही तर शहाणा माणूस जाणार नाही महाराज. तुम्ही खरं सांगा, आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कुणी वाईट बोललंय तरी आपण त्याच घरी मुक्कामाला आहे, उलटी भेळ घेऊन जातो.
आता असेच दिवस काढायचे, काही विलाज नाही राहिला महाराज त्याला. असंच जवळ जगता येईल तवर. आता ज्यांना नाही त्यांचा तर विषय नाही, त्यांना मिळणारही नाही आता. मग यंदा कशी जिरली, यंदा लग्नच जमानं, यंदा पोराचा बापच पुरीच्या बापाच्या मागे लागलाय. पुरीचा बाप म्हणला दुष्काळ पडला, यंदा नको भोवतो तिकडे देवाला सोडा, आम्हाला नको. मग यंदा पुरीच्या लग्नाचा टोटल खर्च पोऱ्याचा बाप करणार आहे. पुरीच्या बापानं फक्त पंक्ती तिंडायचं, भरपूर जेवा, लय दिसानं नालायक सापडलाय हाणा. आणि पोऱ्याचा बाप हातात धोतर धरून पोरं पाहून वाढा रे. पुरीनो तुमच्यावर फार चांगले दिवस येणार आहे, तुम्ही फक्त पळून जाऊ नका बाबा. सध्या लय दणका उठलाय सध्या. ए आणि त्या कार्ट्याने ते गाणे ऐकायचे एक आणलंय कुठून, कानात काडक्या घालतय, एकटंच झुलात आहे रस्त्याला एकटं. एस टी आली बी निघून गेली. बरं ते कुठे वापरत, एक संडासात घेऊन गेलं ते कानातलं आणि संडासात बसलं. बराच टाइम गाणं ऐकलं त्यानं, संडासच होईना. मग त्यानं संडासात गाणं लावलं, एक बार आजा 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 आजा. आणि ते एक बार आजा आजामुळे ते आणि ते संडासातून बाहेर.